शरद पवार यांनीच मनोज जरांगे नावाचं भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवले. शरद पवार मतं आमची घेतात आणि जरांगेंना पाठिंबा देतात. मंडल आयोग शरद पवार यांनी लागू केला असं जर कोणी म्हटलं तर त्याचं कानफाड फोडा अशी खोचक टीका laxman hake यांनी शरद पवारांवर केली आहे. काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाकेंनी अजितदादांवर देखील निशाणा साधला होता. त्याबद्दलच्या बातम्या आपण बऱ्याच ऐकल्यात आणि तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद उफाळून आला. ओबीसी आंदोलक laxman hake हे सातत्यानं शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत. यावरून आता राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी गंभीर आरोप करत म्हटलंय की हाके यांना शरद पवार यांच्यावर टीका करण्याचं टार्गेट भाजपकडून दिलं गेलंय आणि ही सगळी रणनीतीच Devendra Fadnavis यांची आहे. त्यांनी यापूर्वी गोपीचंद पडळकर यांनाही असाच वापरल्याचा आरोप केलाय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समुदायात असंतोष वाढत असताना या सगळ्या घडामोडींनी राज्यातील मराठा ओबीसी संबंध, आरक्षणाची लढाई आणि राजकीय समीकरणं अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. या पार्श्वभूमीवर फडणवीसांची ही रणनीती पवारांना डॅमेज करण्याची खेळी आहे का, हा प्रश्न आता चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका वेगळ्याच वळणावर आहे आणि हे वळण साधं नाहीये तर राजकीय खेळींनी गुंतागुंतीचं आणि थोडंसं धोकादायक वाटावं असं आहे. एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये तर दुसरीकडे ओबीसी समाजात खदखद वाढते आणि त्यातच एक नाव गेल्या काही महिन्यात सतत चर्चेत आहे, ते नाव म्हणजेच laxman hake. ओबीसी समाजाचे स्वघोषित आंदोलक नेते. त्यांनी गेल्या काही काळात ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस, विशेष करून शरद पवार आणि अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे, त्याने अनेकांना आश्चर्य वाटलं आणि अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आता लक्षात घ्या, राजकारणात कोणी कोणाच्या बाजूला आहे हे सांगणं जितकं कठीण तितकंच महत्वाचं असतं. कोण कोणाविरुद्ध बोलतोय आणि का हे समजून घेणं. laxman hake हे वारंवार शरद पवारांवर आणि अजित पवारांवर बोचऱ्या टीका करतायत. नुकतंच त्यांनी असं म्हटलंय की शरद पवार यांनीच मनोज जरांगे नावाचं भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं अशी तिखट टिप्पणी त्यांनी केली. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे शरद पवार एकीकडे ओबीसींची मतं घेतात आणि दुसरीकडे जरांगे यांना पाठिंबा देतात. इतकंच नाही तर त्यांनी असंही म्हटलंय की जर कोणी असं म्हणावं की शरद पवार यांनी मंडल आयोग लागू केला तर त्याच्या कानफाटीत फोडा. आता हे बोलणं म्हणजे सरळ सरळ राजकीय टार्गेटिंग आहे. पण प्रश्न असा पडतोय की हे टार्गेटिंग नेमकं कुणासाठी आणि कशासाठी? असो, हाके यांच्या या वक्तव्यांमागं काही टार्गेट असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोहित पवार यांनी थेट सांगितलंय. त्यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना स्पष्ट आरोप केला की laxman hake यांना शरद पवारांवर बोलायला लावणं ही भाजपची रणनीती आहे आणि यामागं आहे Devendra Fadnavis. आता यात धक्कादायक कदाचित काही नसेल, कारण फडणवीस यांच्यावर या आधीही अशा प्रकारच्या बॅकडोर राजकारणाचे आरोप झालेत. रोहित पवार यांचं म्हणणं आहे की Devendra Fadnavis यांची एक जुनी सवय आहे, बहुजन समाजातील आक्रमक उघडपणे विरोध करणारे ग्रासरूट नेते हे आपल्या पक्षात खेचायचे आणि मग त्यांना वापरून विरोधी नेत्यांवर बोलायला लावायचं. उदाहरण म्हणून त्यांनी दिलं भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं. पडळकर यांनी सुरुवातीला धनगर समाजासाठी आंदोलन केलं, हे सर्वश्रुत आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी ते रस्त्यावर उतरले होते. एक काळ असा होता की ते म्हणाले होते, भाजप कधीही धनगर समाजाला आरक्षण देणार नाही, म्हणून मी त्यांच्याकडे जाणार नाही. पण यानंतर काय झालं? नंतर पडळकर भाजपमध्ये गेले आणि थेट शरद पवार यांच्या विरोधात बोलायला लागले आणि आज ते भाजपमधील एक मोठं नाव आहेत, म्हणजेच आमदार झालेत. हाच साचा हाके यांच्यावर लावण्यात येतोय असं रोहित पवारांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की हाके हे पडळकरांच्या वाटेवर चालतायत. ते देखील एक सामाजिक आंदोलन करत होते ओबीसींच्या हक्कांसाठी आणि आरक्षणासाठी, पण आता त्यांचा फोकस सरळ शरद पवार आणि अजित पवारांवर टीका करण्यात केंद्रित झालाय. मग प्रश्न येतो, हा स्वतःचा विचार आहे की कोणीतरी मागे उभं आहे? रोहित पवार म्हणतात, फडणवीसांनीच हाकेंना सांगितलं असणार, तुम्ही पवारांविरुद्ध बोला, आम्ही तुम्हाला पडळकरांसारखं आमदार करतो. ही टीका जितकी थेट आहे तितकीच गंभीर आहे, कारण यातून एक बाब स्पष्ट होते की हाके यांचं वक्तव्य म्हणजे सामाजिक असंतोषाचं प्रतिनिधित्व नाही, तर एक पॉलिटिकल प्लॅन आहे. आता हे सगळं घडतंय कोणत्या पार्श्वभूमीवर, तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर. सरकारने जेव्हा मराठा समाजासाठी एक जी आर काढला, त्यानंतर ओबीसी समाजात एक असंतोष वाढला. त्यांना वाटू लागलं की त्यांच्या आरक्षणात घुसखोरी होईल आणि हेच असंतोषाचं वातावरण laxman hake आणि त्यांच्यासारखे इतर नेते वापरू पाहतायत आणि कदाचित काही जण त्यांना वापरत असतील, हेच म्हणणं आहे रोहित पवारांचं. पण यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलाय, तो म्हणजे या सगळ्या घडामोडींमध्ये फक्त फडणवीसच दिसतायत, ना अजितदादा ना एकनाथ शिंदे. जाहिरातीत, पत्रकारांमध्ये, प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणतीही गोष्ट असो, देवा भाऊ हाच चेहरा सगळीकडे दिसतोय असं ते म्हणतात. मग ओबीसी मराठा आरक्षणाचा तिढा सुटणार कसा? फक्त जी आर काढून हा प्रश्न सुटत नाही, संसदेत कायदा हवा असं देखील रोहित पवार ठामपणे सांगतात. म्हणजे एकूणच काय, तर सध्या महाराष्ट्रात सामाजिक आंदोलनांच्या आडून राजकीय लढाई सुरू आहे. ओबीसी समाजाचा आवाज खरा आहे, पण तो कुणाच्या हातात आहे हे ओळखणं तितकंच महत्वाचं आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच फडणवीसांनी पवारांना डॅमेज करण्यासाठीच लक्ष्मण हाकेंना मैदानात उतरवलंय का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.